मित्रांनो नमस्कार. मी आता उभा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामधील राहुरी फॅक्टरी या ठिकाणी. मित्रांनो, आज असा सुंदर उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. श्री संतकवी महपती महाराज श्री क्षेत्र ताहराबाद यांचा 59वा फिरता नारळी अखंड हरिनाम सप्ताह त्याचा आज या क्लब हाऊस प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी ह्या कार्यकारिणीच्या वतीनं काही या ठिकाणी वारकरी संप्रदायातील काही महाराज मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण आता या ठिकाणी जाऊन त्यांच्याशी वार्तालाप करत आहोत की या हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून आता आपण पुढील या 7 दिवसामध्ये काय काय प्रयोजन आहे याबद्दल आपण त्यांना माहिती विचारत आहोत. नमस्कार महाराज. काय प्रयोजन आहे आता या ठिकाणी सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे, काय सांगा?
दरवर्षी महिपती महाराजांचा फिरता नारळी सप्ताह त्या त्या भागातील मंडळी घेत असतात. अति उत्साहाने महिपती महाराजांचा उत्सव करत असतात. दिवसेंदिवस या सप्ताहाचं कार्यक्षेत्र वाढत चाललेलं आहे. महिपती महाराजांच्या कार्याचा गौरव, महिपती महाराजांच्या कार्याचा प्रसार गावोगाव व्हावा हा या पवित्र उद्देशाने श्री संतकवी महिपती महाराज देवस्थान श्री क्षेत्र ताहराबाद यांनी हा उत्सव सुरू केलेला आहे. गेल्या 58 वर्षांपासून हा उत्सव मोठ्या आनंदाने गावोगावी होत आहे. वैकुंठवासी धनाजी बाबा गागरे असतील, वैकुंठवासी माणिकगिरी बाबा असतील, अनेक साधू संतांच्या कृपाशीर्वादाने हा उत्सव गावोगावी संपन्न होत आहे. यावर्षी राहुरी कारखाना देवळाली परिसर यांनी अतिशय आनंदाने, उत्साहाने, उल्हासाने हा सप्ताह या ठिकाणी करण्याचं आयोजित केलेला आहे. या सप्ताहामध्ये दररोज 2 कीर्तनकार, महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार मंडळी या उत्सव काळामध्ये येथे येऊन जाणार आहेत. त्यांची कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील नामवंत गायक मंडळी, पखावज वादक व कलाकार मंडळी यांची सुद्धा या ठिकाणी संगीत मैफिली कीर्तनासाठी साथ संगत या ठिकाणी असणार आहे. आणि त्याचबरोबर राहुरी तालुक्यातील तर कलाकार मंडळी या ठिकाणी, महाराज मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. अखंड अन्नदान या सप्ताह काळामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. येत्या 18/4/2025 ते 25/4/2025 या कालावधीमध्ये महिपती महाराजांचा 59वा फिरता नारळी सप्ताह राहुरी कारखाना परिसरामध्ये संपन्न होत आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे, या उत्सवामध्ये, या महिपती महाराजांच्या कार्यामध्ये आपण तन मन धनाने सहभागी व्हावं आणि हा उत्सव अति उच्च मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न व्हावा ही सदिच्छा व्यक्त करतो. रामकृष्ण.
अतिशय खूप सुंदर असा हा सप्ताह मित्रांनो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि आपल्या राहुरी तालुक्याची ओळख ही खूप चांगली भक्तिमय अशी ओळख या संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये आहे मित्रांनो. आणि आपण सर्व भक्तिभावाने या सोहळ्यासाठी उपस्थित राहायचं आवाहन इथल्या या स्थानिक काही पदाधिकारी मंडळींनी केलेलं आहे. तर जरूर आपण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहायचं आहे. पाहत राहा आपला परिसर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.